एकजुटीचा, कुणबी समाजोन्नती संघाचा. हमसे जो टकराएगा, मिट्टी में मिल जाएगा.
समाजाच्या वतीने कोकण विभागामध्ये भव्य निदर्शनं आणि आक्रोश आंदोलन. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या वतीने कोकण विभागामध्ये 7 जिल्ह्यात सर्व तहसील कचेरीसमोर आंदोलन करण्यात आले. प्रामुख्याने मराठा समाजाला सगे सोयऱ्याचं जे अध्यादेश शासनाने काढला आहे त्याचं कायद्यात रूपांतर करू नये आणि मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊ नये. मराठा आणि कुणबी हे दोन स्वतंत्र जाती आहेत, यासाठी ही निदर्शनं करण्यात आली. राज्य सरकार एका जातीला एका जातीचा भलं लक्षात ठेवून इतरांवरती अन्याय करत आहे आणि हा रोष कोकणातील तमाम कष्टकरी शेतकरी कुणबी ओबीसी समाजामध्ये आहे आणि या समाजाचे अनेक प्रश्न शासन मात्र मान्य करत नाही, परंतु मराठा समाजाचं जे विधेयक आहे ते तो ताबडतोब त्यांची सर्व जे मागण्या आहेत त्या मान्य करत आहे आणि कुणबी समाजावरती हा अन्याय होतो आहे. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिलं तर कुणबी समाजाचं प्रचंड प्रमाणात नुकसान होणार आहे. राजकीय आरक्षण, सामाजिक शैक्षणिक आरक्षण संपणार आहे आणि म्हणून कुणबी समाजाच्या वतीने 14 ऑक्टोबर 2024 रोजी अध्यक्ष अनिल नवगणे आणि सेक्रेटरी कृष्णा वणे यांच्या प्रमुख पुढाकाराने हे आंदोलन करण्यात आलं आणि हे आंदोलन यशस्वी झालं आणि यावेळी सर्व तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सांगण्यात आलं की हे जे अध्यादेश आहे हा ताबडतोब रद्द करावा आणि कुणबी प्रमाणपत्र देणं बंद करावं आणि हे आंदोलन सर्वतोपरी यशस्वी झालं. धन्यवाद.
कुणबी समाजोन्नती संघाचा.
सर्वांना कुणबी दाखले द्या. गणगोत सगळे सोयरे ही व्याख्या कुठल्याही संज्ञेमध्ये बसत नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या गोष्टीला विरोध केलेला आहे आणि अशा तऱ्हेने सरकारवरती दबाव वाढवून सरसकट जर कुणबी दाखले दिले गेले तर मूळच्या कुणबी समाजावरती हा फार मोठा अन्याय आहे आणि याच्या संदर्भात आम्ही हे निवेदन सरकारला दिलेलं आहे. आमचं निवेदन सरकारपर्यंत पोहोचवण्याची आपण सर आपल्याला विनंती आहे की ह्या सर्व बाबीला आमचा सक्त विरोध आहे आणि सरकारने सुद्धा या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी, आमच्यावरती अन्याय होऊ देऊ नये याची सरकारला आम्हाला विनंती करायची आहे. धन्यवाद सर.
आपलं निवेदन माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. या निवेदनाच्या प्रती कलेक्टर ऑफिसमार्फत त्या त्या संबंधित अधिकारी मंत्रालयामार्फत पोहोचवण्याची मी जबाबदारी.
धन्यवाद.
आपल्याला आवश्यकता असल्यास या बाबी जिल्हा कार्यालयात पाठवल्याबाबतच्या पोस्ट जर आपल्याला हव्या असतील तर त्यासुद्धा आपल्याला या 4 ते 5 दिवसाच्या आतमध्ये देता येईल.
धन्यवाद.
आपलं निवेदन जिल्हा कार्यालयाला पाठवण्यात येईल.
कुणबी समाजाच्या मातृसंस्थेच्या वतीने, कुणबी समाजोन्नती संघ या मातृसंस्थेच्या वतीने आज कोकणातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणं, पालघर, मुंबई, बृहन्मुंबई या 7 जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालयावरती या संस्थेच्या वतीने आज निदर्शनं करून सरकारला निवेदन देण्याचा कार्यक्रम हा संपन्न होतोय. अखंड कोकणामध्ये अशा तऱ्हेने कुणबी समाज एकसंघ होऊन सरकारला निवेदन देताना प्रामुख्याने मराठा समाजाचं जे आरक्षण होतं ते सुप्रीम कोर्टाने नाकारल्यानंतर मराठा समाजाच्या नेत्यांनी सरकारवरती दबाव वाढवून हेन तेन प्रकारेनं आपल्याला आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न सुरू ठेवलेला आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण करणं, मोर्चे काढणं, आंदोलन करणं या माध्यमातून सरकारवरती पूर्णपणे दबाव वाढवून आपलं म्हणणं सरकारने मानलं पाहिजे या दृष्टीने सरकारवरती दबाव वाढवण्याचं काम केलेलं आहे. आज ज्यावेळी आरक्षण मिळत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली त्यावेळी ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याच्या कामाला सुरुवात झाली. सर्वप्रथम निजामशाहीमध्ये आढळलेल्या काही नोंदीवरून कुणबी मराठा हे कुणबी आहेत अशा तऱ्हेने मागणी करून त्यांना कुणबी दाखले देण्यात यावे अशी त्यांनी मागणी केली. मागणी करताना सरकारने या गोष्टीचा विचार करून या नोंदी तपासल्या आणि काही हजाराच्या नोंदी त्या ठिकाणी सापडल्या, परंतु या ज्यावेळी नोंदी सापडल्या त्यावेळी सरकारवरती पुन्हा दबाव वाढवून खोट्या नोंदी तयार करून सरसकट सर्व मराठा समाजाला कुणबी दाखले देण्याच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली. अनेक ठिकाणी खडाकोट करून अशा तऱ्हेचे दाखले देण्याचे पुरावे सगळ्या ठिकाणी मिळालेले आहेत. तरी सुद्धा मराठा समाजाच्या नेत्यांचं समाधान झालेलं नाही. वास्तविक आता EWSच्या माध्यमातून या समाजाला आरक्षण दिलं गेलेलं आहे 10% आणि हे 10% आरक्षण दिलेलं असता सुद्धा परत आधी आरक्षण आम्हाला मिळावं स्वतंत्रपणे याची मागणी झाली आणि सरकारने 12% आरक्षण दिलं आणि ते सुप्रीम कोर्टाने फेटाळलं. तरी सुद्धा कायद्याच्या चौकटीमध्ये न जाता दबावतंत्र वाढवून मराठा समाजाचे नेते अशा तऱ्हेने आपल्याला आरक्षण मिळावं म्हणून सातत्याने मागणी करतात. त्यांनी त्यांच्या आरक्षणाची मागणी करावी या बाबतीत आमचा कुठल्याही पद्धतीचा विरोध नाही, परंतु कुणबी समाजामध्ये दाखले घेऊन त्यांनी यामध्ये घुसखोरी करावी आणि या माध्यमातून ओबीसीमध्ये येऊन आरक्षणाचा लाभ घ्यावा या गोष्टीला आमचा सक्त विरोध आहे. वास्तविक पाहता ओबीसीमध्ये 300 ते 350 जाती महाराष्ट्रामध्ये आहेत. सरकारने दिलेलं आम्हाला जे आरक्षण आहे ते तुटपुंज आहे 26-27%, त्याच्यामध्ये सुद्धा 18-19% लाभ या आरक्षणाचा मिळतोय आणि या 18 पगड जातीच्या लोकांना हे तुटपुंज आरक्षण अगदीच कमी प्रमाणामध्ये असताना सुद्धा प्रगत असला हा मराठा समाज या ओबीसीमध्ये येऊन या आरक्षणाच्या माध्यमातून जर मागणी करतोय तर या ओबीसीमध्ये आणि प्रामुख्याने कुणबी समाजावरती हा फार मोठा अन्याय आहे आणि म्हणून या अन्यायाच्या विरोधात अखंड कुणबी समाज आज पेटून उठलेला आहे. सरकारकडे आम्ही सातत्याने मागणी करतोय, मुख्यमंत्र्यांकडे आमच्या समाजाच्या कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने त्या ठिकाणी भेट घेऊन त्यांना या सगळ्या गोष्टीची माहिती दिलेली आहे. तरी सुद्धा मनोज जरांगे हे सरकारवरती दबाव वाढवून कदाचित सरकार त्यांच्या दबावाला बळी पडून सरसकट कुणबी दाखले देण्याच्या मागणीला त्या ठिकाणी अधिसूचनेमध्ये कायद्यात रूपांतर करण्याच्या विचारामध्ये आहे.
सरसकट कुणबी दाखले देणे, सगळे सोयरे यांना देणे, गणगोत यांना देणे, हे सर्वोच्च न्यायालयाने या बाबतीत विरोध केलेला आहे. आणि असं असताना सुद्धा सरसकट गणगोत यांना सगळे सोयऱ्याच्या माध्यमातून दाखले घेऊन त्यांना जर अशा तऱ्हेने दाखले दिले गेले तर कुणबी समाजावरती हा फार मोठा अन्याय घाला घातला जाणार आहे. आणि याचसाठी हा कोकणातला अखंड कुणबी समाज, कुणबी समाज उन्नती संघ या मातृसंस्थेच्या माध्यमातून आज रस्त्यावरती उतरलेला आहे. सरकारला आम्ही शांततेने निदर्शनं करून निवेदन देतोय, परंतु या उपर जरी सरकारने या गोष्टीची दखल घेतली नाही तर रस्त्यावरची लढाई, रस्ते अडवून, रेल्वे अडवून आम्ही आमचा आक्रोश त्या ठिकाणी नोंदवणार आहोत. आणि म्हणून सर्वप्रथम अगदी सहिष्णू असलेला हा कुणबी समाज शांततेच्या मार्गाने या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतोय, सरकारने आमची विनंती मान्य करावी आणि या समाजावरती होणारा अन्याय दूर करावा. मूळच्या आम्ही कोकणी सगळे कुणबी आहोत, शेती करणारे आम्ही कुणबी आहोत. प्रगत एकजुटीचा, अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
आज वसई तहसीलवार कुणबी समती संघ ह्या आपल्या मातृसंस्थेमार्फत आज छोटेखानी हा जरी असला तरी आमच्या पाठीमागे खूप मोठी ताकद आहे. सरकारने समजू नये की कुणबी समाज हा अतिशय सहिष्णू आहे, शांत आहे, शांतप्रियेने जगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत समाजाने जे जे काही निवेदनं दिले ते शांततेच्या मार्गाने दिलेलं आहे. यापुढे जर का अशा प्रकारची अधिसूचना जर जाहीर झाली तर हा शांतप्रिय कुणबी समाज कशा प्रकारे पेटून उठेल हे फक्त त्यांनी जबाबदारीने आम्ही सांगू पाहतोय की आम्ही शांत आहोत, आमच्यावर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही. कारण मराठा समाज हा प्रगत समाज आहेच, त्याचबरोबर ह्या मराठा समाजाला आर्थिक दुर्बल घटकातून 10% आरक्षण दिलेलं होतं, त्याचबरोबर ओपनमध्ये पण त्यांना आरक्षण आहे आणि आमच्यामध्ये आता घुसखोरी करत आहेत. एकेकाळी आम्हाला ह्या आरक्षणाचा काही अभ्यास नव्हता आणि आता कुठेतरी आमची मुलं शिकतात आहे, आरक्षणाचा फायदा घेतात आहे आणि त्याच्यावर हा अन्याय आहे. गेली जेव्हा आम्हाला आरक्षण दिलं गेलं तेव्हा त्या आरक्षणासंदर्भात आम्ही अनभिन्न होतो, आम्ही शिक्षित नव्हतो, आमचा समाज हा वर्षानुवर्ष शेती करत होता. आता कुठेतरी आमच्या समाजातले काही लोक शिकलेले आहेत, ते आम्हाला मार्गदर्शन करतात आणि आमची मुलं पुढे जात आहेत. म्हणून आरक्षणाला आमच्या धक्का तर लावलेलाच आहे आणि खोट्या नोटी तर टाकलेल्याच आहे, पण आता सगळे सोयरेच्या नावाखाली जर का ह्या पद्धतीने ते घुसखोरी करत असतील तर हा समाज पेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हा समाज पेटला की काय होतं हे ज्ञात आहे, ह्या समाजाचा इतिहास आहे, हे लक्षात घेऊन या ठिकाणी या समाजावर कोणत्या प्रकारचा अन्याय होऊ देऊ नये असे आम्हाला ह्या ठिकाणी ह्या तहसीलदाराच्या वतीने, आजच्या मोर्चाच्या वतीने आमचं ह्या सरकारला आव्हान आहे. आणि ह्यापुढे जर अशा पद्धतीने घुसखोरी केले तर हा समाज अजिबात शांत राहणार नाही, कारण कुणबी समाजच नाही तर संपूर्ण ओबीसी समाजावर हा घाळा आहे. आणि म्हणून या अप्रगत असलेल्या समाजाला जर का अशा प्रकारे प्रगत समाज आपल्या जोरावर, आपल्या राजकीय जोरावर, आपल्या शैक्षणिक जोरावर जर अन्याय करत असेल तर हा खूप मोठा अन्याय आहे. कुठल्या तरी एका दुर्बल घटकाला आपल्या शक्तीच्या, आपल्या ताकदीच्या जोरावर इथल्या जर दुर्बल घटकाला दाबू पाहत असेल तर हा कुठेतरी लोकशाहीचा घात आहे. लोकशाहीला संवेदनशील, हा संविधानाला धक्का आहे आणि आम्ही संविधानाने चालणारी माणसं आहोत. संविधानाने दिलेला आमचा हक्क आणि अधिकार हा पुन्हा एकदा आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि कोणी असे घुसखोरी करत असेल तर त्याला जशास तसं उत्तर देण्यास हा सर्व समाज एकत्र आहे आणि त्या पद्धतीने त्याला उत्तर देऊ, अशा पद्धतीचं मला पुन्हा एकदा आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा सरकारना विनंती आहे की अशा प्रकारची अधिसूचना काढू नये, ही आमची मागणी आहे. त्या मागणीला ह्या ठिकाणी त्यांनी पाठबळ द्यावा, नाहीतर हा समाज उतरल्याशिवाय राहणार नाही.
कुणबी समाजोन्नती संघ.
त्या कुणबी समाजाच्या गेलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्या OBCमध्ये जे इतर घटक आहेत त्यांच्याकडून सुद्धा हरकती घेतल्या गेलेले आहेत, परंतु त्याचे कुठल्याही प्रकारची दखल घेतली गेलेली नाही आणि म्हणून आज आपल्याला पुन्हा हा एकदा पवित्रा घ्यावा लागत आहे. आता जर का हा या आरक्षणामध्ये आपल्या घुसखोरी जर का झाली तर पुढे आपल्याला भविष्यात अनेक समस्यांना सामोरे जावं लागणार आहे आणि म्हणूनच आपण वेळीच दखल घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आज जरी आपण फक्त पदाधिकारी जमलेलो आहोत, परंतु जर का शासनाने आपल्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर भविष्यात फार मोठ्या प्रकारे आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे. आणि मुंबई मंडळाने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आत्ता थोडंसं आपलं कालच आपलं नियोजन आलेलं होतं, सर्व समाज पुन्हा एकदा एकवटेल एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी.
कुणबी समाजाचा
विजय असो.
शांतारामभाऊ फिलशांचा रद्द करा, रद्द करा.
विजय असो. सगळे सोयरे आरक्षण
रद्द करा, रद्द करा.
सगळे सोयरे अध्यादेश रद्द करा.
8 लाख हरकतींचं झालं काय? जबाब दो.
जवाब दो.
8 लाख हरकतींचं झालं काय?
जवाब दो, जवाब दो.
ओबीसींची जातनिहाय जनगणना
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ओबीसींची जातनिहाय जनगणना.
व्याख्या अस्वाधीन, बेकायदेशीर, अतांत्रिक आणि आवश्यक असून सर्वोच्च न्यायालयाने निकालाच्या विरोधात आहे. सगळे सोयरे, गणगोत हे शब्द संदिग्ध आहे.
विषय आता आपले सेक्रेटरी साहेबांनी विषय वाचून दाखवलेच आहे. सर्वांना त्यात आहे की आपला जो मराठा समाज आहे, मूळ कुणब्याला बाजूला सारून आपल्या हक्कावरती गदा आणून पाहत आहे आणि शासन त्यांना एक प्रकारचं गोंजारून आपल्या मांडीवर घेत आहे आणि आपल्यावर अन्याय करत आहे. या अन्यायाचा कुठेतरी निषेध करावा या हेतून आपण सर्व आज या ठिकाणी जमलेलो आहोत.
आपण तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना या आपण निवेदन देऊया की आपल्या ज्या भावना आहेत कुणबी समाजाच्या आणि आपण मूळ मूळ कुणबी समाज आणि आपल्याला हे बाजूला सारून आपला जो आज होणार उपसरपंच, उपसरपंच, जे आपली मुलं नोकरी लागत आहेत, की यापुढे जर सगळे सोयऱ्यांचा जर आधी शासनाने नियम काढला तर आपला कुठेही शेष आपण राहणार नाहीत, आपलं मूळ कुणबी आपण नामशेष होणार आहोत. आणि हे शासनाला आपण निषेध करून या ठिकाणी आपण तहसीलदारमार्फत पत्र देऊया. या ठिकाणी आपण सर्वजण आलात, सर्वांचे आभार व्यक्त करून आपण तहसीलदारांना पत्र देऊया. कुणबी.